नमस्कार. अश्लील चॅट, विनयभंग करून खंडणी उकळणारा नराधम जेरबंद. पीडित महिलेच्या तक्रारीनंतर दोंडाईचा पोलिसांची मोठी कारवाई. तर तक्रार करा, नाव गोपनीय राहील, पोलिसांचे आवाहन. मोबाईलवर व्हिडिओ चॅटचा गैरवापर करून महिलांचे फोटो काढून अश्लील चॅट करणे, धमकावून विनयभंग आणि खंडणी उकळणाऱ्या एका नराधमाला पोलिसांनी जेरबंद केले आहे. दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी पीडित महिलेकडून दोंडाईचा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली असून आरोपी कमलाकर नाना बागले, राहणार देगाव, तालुका शिंदखेडा याने दिनांक चार मार्च ते बावीस ऑक्टोबर या कालावधीत पीडितेचे मोबाईलवरील जबरदस्तीने घेतलेले सेल्फी आणि व्हिडिओ चॅटचे फोटो विविध ग्रुपमध्ये व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार विनयभंग केला. यापूर्वी त्याने तीन लाख रुपये खंडणी घेत पुन्हा खंडणीची मागणी केली. पाच लाख रुपये खंडणी स्वीकारून पीडितेच्या घरात घुसून हाताबुक्यांनी मारहाण केली. तसेच पेनड्राईव्हमध्ये साठवून ठेवलेले आक्षेपार्ह फोटो समाज माध्यमावर प्रसारित करण्याची धमकी दिली. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, तीनशे आठ दोन तीन, तीनशे तेहतीस, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन तीन, तीनशे बावन्नसह माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम सदुसष्ट ब अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे यांनी तपास करून आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे. तपासात अजून काही महिलांचे असलेले फोटो व व्हिडिओ पेनड्राईव्हमध्ये साठवले असल्याची माहिती समोर आली आहे. आरोपीने अन्य महिलांनाही अशा प्रकारे फसवले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.